K N H News twenty-four.
अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल, संगमनेर तालुक्यात तात्काळ पंचनाम्याची मागणी. संगमनेर तालुक्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. जो जोरदार वादळी वाऱ्यासह झालेल्या या पावसामुळे अनेक भागातील उभी पिके जमीनदोस्त झाली असून गोरगरीब नागरिकांच्या घराचे पत्रे, लाकडी शेड कोसळल्याने त्यांच्या जगण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संगमनेर तालुकाध्यक्ष राहुल पानसरे यांनी प्रशासनाला निवेदन देत तात्काळ पंचनामे करण्याची मागणी केली आहे. त्यांनी नमूद केले की महसूल प्रशासनाने तातडीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करत सरसकट पंचनामे करावेत आणि शासन दरबारी पाठपुरावा करून नुकसान भरपाई मिळवून द्यावी. अचानक आलेल्या वादळामुळे अनेक शेतकऱ्यांची उभी पिके वाहून गेली आहेत. रस्ते, झाडे, झुडपे यांचे देखील नुकसान झाले आहे. त्याची नोंद घेणे आवश्यक आहे. या सर्व बाबींची गांभीर्याने दखल घेत शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी मनसेतर्फे करण्यात आली आहे. या निवेदन प्रसंगी सूरज तळेकर, मनसे तालुका उपाध्यक्ष, ऋषिकेश गिरी, मनसे तालुका संघटक, बजरंग घुले, मनसे तालुका सरचिटणीस, दिलीप डेरंगे, मनसे तालुका सचिव, संजय शिंदे, मनसे तालुका चिटणीस, अतुल अनास्ते, अमोल लावरे, किरण पावबाके, रवींद्र डमाले, हेमंत गोसावी, संतोष तापडिया हे पदाधिकारी उपस्थित होते. मनसे तालुका अध्यक्ष राहुल पानसरे यांच्या नेतृत्वाखाली येत्या चार ते पाच दिवसात जर पंचनामे झाले नाही तर मनसेतर्फे तीव्र आंदोलनात छेडले जाईल असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे. यामुळे पुढील परिणामांसाठी प्रशासनच जबाबदार राहील असा इशाराही देण्यात आला आहे.